Mahakumbh Mela हा हिंदू धर्मातील जगातील सर्वात मोठ्या धार्मिक व आध्यात्मिक उत्सवापैकी एक आहे. महाकुंभ मेळा प्रत्येक 12 वर्षांनी भारतातील चार पवित्र स्थळावर आयोजित केला जातो: प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन, नाशिक. महाकुंभ मेळ्याचा संदर्भ प्राचीन ग्रंथामध्ये, विशेषतः श्रीमद भागवत पुराण, महाभारत आणि इतर पुराणांमध्ये सापडतो. समुद्रमंथनाच्या कथेनुसार देवता आणि दानवांनी अमृतासाठी समुद्रमंथन केले. अमृतकुंभाची काही थेंब या चार स्थळावर पडले, त्यामुळे ही पवित्र मानली जातात. महाकुंभमेळा दर 12 वर्षांनी आयोजित केला जातो. अर्धकुंभमेळा 6 वर्षांनी आयोजित केला जातो. सिंहस्थ कुंभमेळा उज्जैन आणि नाशिक येथे विशिष्ट ग्रहस्थितीनुसार होतो. क्षेत्रीय कुंभमेळा छोट्या प्रमाणावर आयोजित केला जातो. कुंभमेळा हा आत्मशुद्धी, आध्यात्मिक उन्नती आणि धार्मिक एकात्मतेचा उत्सव आहे. यावेळी लाखो श्रद्धाळू गंगेसारख्या पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. स्नानांमुळे पक्षपालन होऊन मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते. स्नानाचा शुभमुहूर्त ज्योतिषशास्त्रानुसार ठरवला जातो. सूर्य, चंद्र व गुरुग्रहांच्या विशेष स्थितीवर त्याचा आधार असतो. संत महंतांचे सहभाग. अनेक साधू, नागाबाबू आणि संत त्यांच्या आखाड्यांसह या मेळ्यात सामील होतात. आखाडे. कुंभमेळ्यात विविध आखाड्यांचा सहभाग असतो. आखाडे हे हिंदू संतांचे संघ असतात. प्रवचने, विधी, धार्मिक भजन, कीर्तन यांचा मोठ्या प्रमाणावर समावेश होतो. महाकुंभ मेळ्याला युनेस्कोने जागतिक वारसा दर्जा दिला आहे. लाखो भक्त, पर्यटक आणि अभ्यासक येथे येतात. 2019च्या प्रयागराज महाकुंभ मेळ्यात 15 कोटीहून अधिक लोक सहभागी झाले होते. कुंभमेळ्यातील काही तिथी अत्यंत महत्त्वाच्या असतात, जसे की मकर संक्रांत, पौर्णिमा, एकादशी, महाशिवरात्री. या मेळाव्याचे आयोजन अतिशय भव्य आणि व्यवस्थित केले जाते. मोठ्या प्रमाणावर सुरक्षा, आरोग्यसेवा व वाहतूक सुविधा पुरवल्या जातात. महाकुंभमेळा हे धर्म, श्रद्धा आणि मानवतेचे प्रतीक आहे. विविध धर्म, जाती आणि देशांतील लोक येथे एकत्र येऊन आध्यात्मिक एकात्मतेचा अनुभव घेतात. महाकुंभ मेळ्याचा अनुभव एकदा तरी घेण्यासारखा असतो, कारण हा उत्सव भारतीय परंपरेचा जगासमोर आदर्श ठेवतो.